आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा आनंदाश्रम नांदुरी येथे सारदे येथील रहिवासी सीताराम नारायण देवरे गुरुजी यांचा 75वा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यांचे संपूर्ण कुटुंबीय व मित्रमंडळी या वाढदिवसासाठी सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी असलेल्या आनंदाश्रममध्ये उपस्थित होते. त्यांच्या कुटुंबियांनी 75 दिव्यांच्या रोषणाईने सीताराम देवरे यांचे औक्षण केले. तसेच सप्तशृंगी आनंदाश्रमच्या संचालिका सरिताताई पगार व राधा पगार यांनी देखील देवरे गुरुजींचे औक्षण केले. देवरे गुरुजींच्या वाढदिवसानिमित्ताने नाशिक येथे वास्तव्यास असलेले त्यांचे पुत्र कॉन्ट्रॅक्टर संदीप सीताराम देवरे यांनी सप्तशृंगी आनंदाश्रममधील निराधारांच्या अन्नदानासाठी 21,000 रुपयांची देणगी दिली. तसेच तेथील निराधारांसाठी सीतामाई वाचनालय सुरू करून अनेक दर्जेदार पुस्तक वाचनालयाला भेट दिली. याप्रसंगी सीताराम देवरे म्हणाले की आपण मुलाबाळांसाठी गाडी, बंगला, पैसा हे सर्व करून ठेवतो, पण संस्कार द्यायचे विसरतो. म्हणून हे सर्व नाही देता आले तरी चालेल, परंतु आपल्या आजच्या पिढीला संस्कार देणे, आपल्या आचरणातून आदर्श निर्माण करून देणे गरजेचे आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. तसेच त्यांचे पुत्र कॉन्ट्रॅक्टर संदीप देवरे यांनी सीताराम देवरे यांच्या जीवनकार्याची माहिती देऊन आपल्या आई वडिलांनी आपल्याला उत्तम संस्कार दिले म्हणून आपण आदर्श जीवन जगत आहोत. आईवडिलांचे ऋण आपण कधीच फेडू शकत नाही, इतके उपकार त्यांचे आपल्यावर असतात असे बोलून दाखवले व आपण समाजाचा काहीतरी देणे लागतो या हेतूने सप्तशृंगी आनंदाश्रममधील निराधारांसाठी आपल्याला सेवा करण्याची संधी मिळाली. त्याबद्दल त्यांनी सप्तशृंगी आनंदाश्रमचे संस्थापक गंगाभाऊ पगार व सप्तशृंगी अनाथाश्रमाच्या ट्रस्टी ज्यांच्या माध्यमातून वाढदिवसाचा हा कार्यक्रम ते साजरा करू शकले त्या वैशालीताई सोनवणे व निलेश सोनवणे यांचे संदीप देवरे यांनी आभार मानले व यापुढेही निराधारांसाठी जेवढे शक्य होईल तेवढी मदत करण्याचे आश्वासन दिले.